अरे चोर है भाई, चोर है, अरे चोर है भाई, चोर है. अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे रस्ता आमच्या हक्काचा, अरे रस्ता आमच्या हक्काचा.
सबवेचे काम लवकर पूर्ण व्हावे म्हणून मनसे विभाग अध्यक्ष रवींद्र गवस यांनी सुरू केले जनआंदोलन. मानखुर्द येथील सबवेचे काम लवकर पूर्ण व्हावे यासाठी अणुशक्ती नगर मनसे विभाग अध्यक्ष रवींद्र राजाराम गवस यांनी जनआंदोलन सुरू केले. सबवेचे काम हे संथ गतीने सुरू आहे, त्यामुळे विशेषतः महिलांना ये जा करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. रवींद्र गवस पुढे म्हणाले की, हे काम तातडीने पूर्ण करण्यासाठी प्रशासन व स्थानिक नेते, आमदार, खासदार यांनी प्रशासनावर दबाव आणण्याची गरज आहे. या जनआंदोलनात महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मनसेच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा देत सबवेचे काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी केली आहे.
रवी दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्थानिक प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
आमची प्रमुख माग मागणी हीच आहे की बाबा गेली चार महिन्यापासून रेंगाळत असलेलं काम सबवेचं हे लवकरात लवकर मार्गी लागलं पाहिजे, त्यातले खड्डे मुजले पाहिजेत आणि लोकांना सुखकर प्रवास इथून सुरू झाला पाहिजे. गेले चार महिन्यापासून ते कॉन्ट्रॅक्टर दोन माणसं घेऊन काम करत आहे. खरं तर त्यांनी डे नाईट काम केलं, कारण हा अतिशय म्हणजे महाराष्ट्राच्या लोकांना जाण्यास दुसरा मार्ग नसल्यामुळे हाच एक मार्ग असल्या आहे. त्यातच या खड्ड्यांमुळे जे पेशंट आहेत किंवा इतर काही लोकं जातात त्यांना खूप त्रास होतो. मागच्या महिन्यात एक आमची भगिनी तिची प्रसूती या खड्ड्यात झाली, तरीसुद्धा ती गोष्ट पोलिसांना आणि महापालिकेला सगळी अवगत असताना देखील ते लोक हे कार कानाडोळा करत आहेत. त्यामुळे नाईलाजाने आज आम्हाला रस्त्यावर उतरून आज आंदोलन करावं लागत आहे.
स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहे, आमदार किंवा खासदार, त्यांनी कधी या गोष्टीवर काय आवाज उचललेला नाही.
खरं तर निवडणुकीपूर्वी निवडणूक लागले आणि त्यावेळेलाच ते काम सुरू झालं होतं. ते नारळ फुटले, इथे बॅनर लागले, परंतु बॅनर लागल्यानंतर आणि नारळ फोडल्यानंतर त्या कामावर लक्ष देणारं असं एकही लोकप्रतिनिधी किंवा त्याला असं वाटत नाही की लोकांच्या ज्या समस्या आहेत ते इतर कार्यक्रमाला या आमच्या नगरात जेव्हा येतात त्यांच्या गाडी त्यांच्या गाड्यांचा तो त्रास होतो, पण तरीसुद्धा त्या समस्येकडे त्यांचं म्हणजे दुर्लक्ष असतं. त्यांनी आमच्या इथल्या नगराच्या सर्व जनतेला गृहीत धरलं आहे की लोक हे काहीच करू शकत नाही. त्यामुळे लोक स्वतः उतरली आणि जर आंदोलन हे झालं तर काम होऊ शकतं.
जर प्रशासनाने ऐकलं नाही तर मनसेतर्फे काय पुढचं नियोजन?
प्रशासनाने ऐकलं नाही तर आम्ही यापुढे महानगरपालिकेचे अधिकारी आणि ठेकेदार यांना त्या खड्ड्यात बसवू आणि का काम बंद करू. आम्ही प्रमुख मागणी केलेली आहे, एक त्या आठ ते दहा दिवसात त्या संपूर्ण बोगद्याचं काम पूर्ण झालं पाहिजे आणि त्या बोगद्याचं काम क पूर्ण करण्यासाठी जर त्यांनी कोणत्याही प्रकारचं दिरंगाई केली तर ठेकेदारासकट आम्ही वॉर्ड ऑफिसरला यावेळी त्या खड्ड्या म्हणजे त्या त्यांच्या ऑफिसमध्ये उचलून आणून आमच्या खड्ड्यात बसवू, कारण जो त्रास आम्हाला होतो तो त्यांनी सुद्धा भोगला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
इथे सन्माननीय विभागाध्यक्ष अणुशक्ती नगर विधानसभेचे श्री रवींद्रदादा गवस यांच्या संघ आदेशानुसार, यांच्या सूचनेनुसार आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिकांनी इथे जो सबवे आहे महाराष्ट्र नगरमध्ये जो सबवे सबवे आहे, जिथे म्हणजे या सबवेचं म्हणजे एक वैशिष्ट्य आहे की ही लाईफलाईन आहे, लोकांची लाईफलाईन आहे. याच लोकांनी आपण याच रस्त्याने आपण जातोय आणि याच रस्त्याने आपण येतोय. तर हा जो रस्ता आहे सबवेचा, या सबवेमध्ये जे खड्डे पडलेले आहेत, या सबवेमध्ये जो पाणी साचतोय, या पाणी साचण्यामुळे, या खड्ड्यामुळे गेले कित्येक वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय रवींद्रदादा गवस यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे आंदोलन करत होतो. आज हा या सबवेचा जो बांधकाम करण्याचा जो इथे यांनी केलेला आहे तर ते एक अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे, कारण की तुम्ही दुसऱ्या सबवेमध्ये बघाल तर त्याच्यामध्ये बांधकाम करूनसुद्धा तिथे पाणी साचलेलं आहे. दोन दिवसापूर्वी दादा रवींद्रदादा यांच्या सूचनेनुसार त्या सबवेमधील पाणी काढून स्थानिक रिक्षा चालकांना, त्याचप्रमाणे इथे येणाऱ्या ज्या शालेय विद्यार्थ्यांच्या ज्या बसेस आहेत या बसेसना जास्त करून अडथळा होतो. त्याच्यानंतर ज्या एमर्जन्सी सेवा आहेत, कधी इथून एमर्जन्सी ॲम्ब्युलन्स जातात, स्थानिक लोकांना जो होणारा त्रास आहे या त्रासासाठी प्रत्येक वेळी पुढाकार घेऊन फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय रवींद्रदादा गवस व सर्व महिला व पुरुष कार्यकर्ते या सबवेसाठी नेहमी आम्ही खळखट्या करत असतो. आम्हाला फक्त एकच विनंती करायची आहे की स्थानिक लोकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, कारण की हे आंदोलन आपल्या सर्वांसाठी आहे, आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी आहे. आपण या सर्वांनी या आंदोलनामध्ये सा सहभागी होऊन आपल्या या सबवेचा आपण मार्ग मोकळा करू आणि या सबवेमध्ये जी दिरंगाई होते यामध्ये जे जे अधिकारी आहेत यांना फक्त एवढंच सांगेन की हा हे शांततेत आंदोलन झालेलं आहे सन्माननीय रवींद्रनाथ गवस यांच्या मार्गदर्शनानुसार. यापुढे जर या काम हे जर काम जलद गतीने झालं नाही तर मनसे खळखट्याक उत्तर देईल.
सबवेचा जो विषय आहे, तर हा विषय आजचा आणि कालचा नाही आहे किंवा एक महिन्याचा नाही आहे. हा वर्षानुवर्ष या बोगद्यामध्ये इतका त्रास होतो आहे, लोकांचा जीव जाण्याची पाळी आली आहे. आणि आता तसं काम चालू केलं आहे, कामचा एक एक महिना झाला आहे काम चालू केलं आहे, पण इतकं स्लो गतीने काम करतायत की त्यांना काही पडलेलं नाही. ते वाहतुकीची कोंडी होते. परत त्या जिथे वाहतूक चालू आहे एका बाजूने, तर त्या वाहतुकीमध्ये एवढे मोठे मोठे खड्डे पडले आहेत आणि खड्ड्यामध्ये पाणी पण भरले आहे. त्या पाण्यामुळे चा जे चालक आहेत, महिला रिक्षा चालवत आहेत आपल्या, ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आम्ही रिक्षा वाटप केलं, त्या आमच्या महिला रोजगारासाठी रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत रिक्षा चालवत असतात पॅसेंजर घेऊन. तर इतक्या खड्ड्यात कधी गाडी जाईल आणि कुठली जीवितहानी होईल, कोणाचा जीव जाईल हे देखील कळणार नाही. आणि प्रशासन इतकं आंधळं आहे का की एवढे मोठे मोठे खड्डे पडले आहेत आणि इतक्या स्लो गतीने काम चालू ठेवलं आहे. प्रशासनाला कळायला हवं की कोणाचा जीव जातोय का हे वाट बघतंय का प्रशासन. प्रशासनाने लवकरात लवकर ह्या हे काम पूर्ण करावं आणि लोकांना वाहतुकीचा मार्ग मोकळा करावा. हा रहदारीचा पण मार्ग आहे, मुलांच्या स्कूलच्या बसेस पण इथून जातात. एखाद्या एखादा काहीतरी अपघात होऊन कोणाचा जीव जाईल ही वाट प्रशासनाने बघू नये.
तुम्हाला तुम्हाला का- काय वाटतंय की पूर्ण महाराष्ट्र नगरची जनतानी रस्त्यावर उतरायला पाहिजे?
उतरायलाच पाहिजे. हे आपलं दुःखाची गोष्ट आहे की बघ्याची भूमिका आजपर्यंत रहिवासी काही जण घेत आहेत ना, त्याच्यामुळे आज हे प्रशासन सुस्त होऊन पडलं आहे. तर सगळ्यांनी एकजूट होऊन कुठलाही पक्ष कुठली
प्रशासनाने जर ऐकलं नाही तर महिला आघाडी काय करणार आहे?
प्रशासनाने ऐकलं नाही तर महिला आघाडी मनसे स्टाईलमध्ये, मनसेच्या आमच्या सगळ्या महिला पदाधिकारी आहेत, ह्या मनसे स्टाईलमध्ये खळखटाक करतील एवढं आम्ही तुम्हाला सांगतो. इथेच थांबते. प्रशासनाने लवकर प्रशासनाने लवकर जागं व्हावं आणि आमची जी मागणी आहे ही आमची मागणी स्वतःसाठी नाही आहे, हा ही लोकांसाठी आहे आणि हे प्रशासनाचं काम आहे, ते प्रशासन करत नाही आहे. त्याच्यासाठी आम्हाला आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला रस्त्यावर उतरायची वेळ लागलेली आहे. तरी लग लवकरात लवकर जागं होऊन ह्या लवकरात लवकर काम पूर्ण करावं हीच आमची प्रशासनाकडे मागणी आहे. एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव संजना आनंदा दुधाने. खूपच त्रास आहे. आतापर्यंत प्रशासनाला प्रत्येक वेळेस महाराष्ट्रनगरला हीच गोष्ट सांगावी लागली की हे काम करून द्या. कधीच त्यांनी स्वतःहून काम केलं नाही. आणि आता एवढा महिला, छोटे छोटी मुलं येतं, जर काय झालंच तर पहिला महिलांनाच दोष देतात की महिला चालक चांगल्या नाही आहेत. त्यासाठी प्रशासनाने हे रस्ते व्यवस्थित करून द्यावे. प्रत्येक वेळेस आपण कसं म्हणतो की एखाद्याला दोष देण्यापेक्षा तुमची कामं पहिली नीट करा, नंतर मग महिलांना दोष द्या.
असं. आणि
नारी शक्तीने ठरवलं तर काहीच होऊ शकतोय. सर्व महिला जर रस्त्यावर उतरले,
खूप काही करता येतं. जर आज आम्ही रिक्षा चालवू शकतो तर आम्ही खूप काही करू शकतो हे पण सांगेन तुम्हाला. आणि सबवेचं काम असं काही नाही की पूल एक किलोमीटर अंतर आहे, एवढ्या सबवेला एक महिना लागत असेल तर अख्ख्या महाराष्ट्रनगरच्या सबवे करायचं म्हटलं, काम करायचं म्हटलं तर कमीत कमी
स्थानिक जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांचं काय म्हणजे त्यांना तुम्ही काय?
त्यांच्याबद्दल तर मी काहीच बोलू शकत नाही, कारण मला असा अधिकार नाही कुणाविषयी बोलण्याचा.
माझं नाव स्वाती पवार. आता सन्माननीय रवी भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली जे आंदोलन हे चाललं आहे, आमच्या प्रांजलताई राणे यांच्या पण मार्गदर्शनाखाली चाललं आहे. तुम्ही खड्ड्याची अवस्था तर पाहू शकता आणि इकडे तिकडे रस्ते पाहू शकता, किती बेकार अवस्था आहे. महिला रिक्षातून यायचं म्हटलं तरी भीती वाटते, इकडून पडू की तिकडून पडू, काय अवस्था बेकार होते. आणि छोटी छोटी लहान मुलं तर आणायची शिस्तच राहिलेली नाही. कुठे अचानक जायचं म्हटलं तरी हे झालेलं नाही. पाणी भरलं तर जायचे रस्ते बंद होतात, जायचं कुठून आम्ही खड्डा भरल्यावर? ती बेकार अवस्था होते इथं सगळी. सगळ्याच बाबतीत गटारांची अवस्था म्हणा, सगळी ही सगळी निवडणुकीपुरते येतात, निवडून आली की अशी बाजूला होतात, मग काही लक्ष देत नाहीत. मग आहे इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना, हां, बाकी सगळे बघेच आहेत.
मग प्रशासनाने जर ऐकलं नाही तर पुढचं पाऊल काय उचलणार आहे सर्व महिला महिला?
प्रशासनाने जर ऐकलं नाही तर आम्ही महिला काय आहोत ते चांगलं माहीत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला म्हणजे काय, हे दुर्गा काली ज्याचं रूप घ्यायचं त्याचं रूप आम्ही घेऊ आणि आमच्या प्रांजलताई आहेतच आणि आमच्या आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत गंभीरपणे.
बुधवारी मी बोगद्यामधून ट्रॅव्हल करत असताना बोगद्या ब जी बोगद्याची दुरावस्था झाली आहे त्याच्यामुळे बाईक स्लिप झाली होती. प्रशासनाने काम करायला काढलं आहे पण पर्यायी व्यवस्था दिलेली नाही आहे. पलीकडच्या बाजूला तुम्ही साईबाबा मंदिरापाशी बघाल तर एवढा मोठा खड्डा पडला होता, तो आता दोन तीन दिवसापूर्वी भरला आहे माझ्या मते. पर्यायी व्यवस्था काही नाही, याच्यातूनच मोठ्या गाड्या, टँकर, ट्रक, रिक्षा, बाईक सगळे आणि लोकांची पण रह रहदारी याच रस्त्याने होते. तर प्रशासनाने जर का काम करायला काढलं होतं तर त्याची पर्यायी व्यवस्था प्रशासनाने आधी करायला हवी होती. लोकांना जो काही त्रास होतो आहे त्या त्रासाला सर्वस्व प्रशासन जबाबदार राहणार आहे.
तुझे नाव काय आहे, कुठे राहतोय
मी माझं नाव गौरव अरुण माने, मी चौदा नंबर बिल्डिंगमध्ये राहतो.
तुझा?
आपको कहाँ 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 इंजरी हुआ है?
एक मेरे हाथ में लगा है यहाँ पर और घुटने में लगा है.
अच्छा, माझं नाव ईस्टर नॉवेल्सन मसी आहे. महाराष्ट्र जनतेनिमित्त ह्या शहरामध्ये मानखुर्दमध्ये हे जे बोगद्यामध्ये इतकं पाणी भरतं, हे आल्यापासून आज किती सात आठ वर्ष हेच त्रास आहे. येतात लोक, बोलून जातात, पण काही काम सुविधा करत नाही आहे. आणि आता मी ह्या इथे या तीन चार दिवसापासून येते जाते आहे. माझं इकडं मानखुर्दला काम आहे, तर कामानिमित्त मी आली इकडे. या रिक्षावरून उतरताना, त्या बोगद्यामधून येताना, रिक्षातून उतरताना मी पडली आहे. हे सारखं सारखं असा त्रास होत राहणार. महिलांना किती त्रास आहे हा. महिलांना क किती दिवस अजून तुम्ही त्रास करून देणार? तुम्ही काय सुविधा तरी करा. हे का नेहमी नेहमी.
आज मनसेचा नेता रवी गवस यांनी मोर्चा काढलेला आहे.
हां
सर्व जनतेला काय आवाहन करणार मानपूर महाराष्ट्र नगर?
बोला.
हां.
महिला समिती अध्यक्षाच्या निमित्ताने मी वंदना नितीन केदारे बोलते आहे. मानखुर्दमध्ये जे अन हे आपले अडथळे होतात, ते गाड्यांचे, रिक्षांचे ॲक्सिडेंट होतात. ते रात्रीच्या टायमाला लाईटी पण नसतात, पब्लिक त्याच्यावर काही करू शकत नाही. नगराध्यक्षांच्या इथं पण जाऊन अ, काही झालेलं नाही, परंतु रवी सा साहेब यांनी आज हे आंदोलन उभं केलेले आहे, त्याच्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत.